प्रेस कॉन्फरन्स काही महत्त्वाच्या विषयासाठी आपण बोलवली आहे त्याच्यामध्ये जे पहिला विषय आहे ते इलेक्शनची प्री रिव्हिजन ॲक्टिव्हिटीज आणि स्पेशल समजे रिव्हिजनबद्दल आहे त्याच्यामध्ये सध्या इलेक्शन कमिशनचे डाय प्रमाणे प्री डिव्हिजन ॲक्टिव्हिटीज चालू आहेत सर्व जे पोलिंग स्टेशन्स आहेत त्या रेशलायझेशनची प्रक्रिया चालू आहे ज्याच्यामध्ये आपण ज्या ठिकाणी साडे तेराशेपेक्षा जास्त मतदार असतात तिथे आपण रेशनलायझेशन करतो जेणेकरून हे पोलिंग स्टेशन जास्त वोटर नसणार आणि त्याच्यामुळे जे गर्दी होते जे लाईन लागते तसे परिस्थिती जे काही लोकसभाचे ठिक लोकसभा इलेक्शनचे दोन दो जी वेळी निर्माण झाली होती ती यावेळी होणार नाही काही पोलिंग स्टेशनचे नाव बदलण्याची आवश्यकता असते काही ठिकाणी पोलिंग स्टेशनची बिल्डिंग बदलने की आवश्यकता है कारण जूनी जी बिल्डिंग है ती खूब जूनी चाली है तेज नवीन बिल्डिंग उपलब्ध है कहीं अे ही पोलिंग स्टेशनस है कई असी ठिकाणी है ज्यादा दोन किलोमीटर के परिर पोलिंग स्टेशन उपलब्ध नसने कारण ही अपन ये पोलिंग स्टेशन वाढ़गे वे लोकसभा दरमियान वाढ़ी आता ही अपन वाढ़ा उद्देश्य है कि सर्व अशोड़ मिनिमम फैसिलिटीज है दोन किलोमीटर के परिसरा आत पोलिंग स्टेशन आला पाजी तेराशे साडे तेराशेपेक्षा जास्त मतदान नसले पाहिजे जेणेकरून कुठल्याही प्रकारच्या अडचणी इलेक्शनच्या दिवशी आपल्या मतदानाने होणार आहे नवीन गाईडलाईनच्याप्रमाणे आता डिव्हिजनची ॲक्टिव्हिटीज पाच ऑगस्टपर्यंत असणार आहे आपलं जे ड्राफ्ट लॉल आहे त्याचं पब्लिकेशन सहा ऑगस्टला असणार त्याच्यानंतर क्लेम्स आणि ऑब्जेक्शनची जे डेट आहे ते सहा ऑगस्ट ते वीस ऑगस्ट दरम्यान असणार याच्यानंतर जे काही ऑब्जेक्शन्स येतील त्याचा डिस्पोजल आपले जे इलेक्ट्रल लोन आहे त्याची हेल्थ ते त्याचे ई पी रिशू आणि बाकी जे गोष्टी आहेत ते व्यवस्थित आहे का त्या चेक करणे आणि त्याच्यानंतर हे आपल्याला एकोणतीस ऑगस्टपर्यंत करायचे आणि मग शेवटी फायनल पब्लिकेशन आपल्या इलेक्ट्रल लोनचा तीस ऑगस्टला पब्लिश होणार आहेत तर ह्या सर्व ॲक्टिव्हिटीज आपली सध्या चालू आहे याच्यामध्ये एक गंभीर बाब मागच्या काही दिवसापासून निर्देशनास आलेली आहे दोन तीन प्रकारची चुकीची घटना काही ठिकाणी घडताना दिसत आहेत एक काही ठिकाणी बोगस नाव ऍड करण्याचे प्रयत्न केले जात आहेत काही लोकांद्वारे वेगवेगळे आधार कार्डचे वापर करून पुढच्या मागच्या जे बॅक अँड फ्रंट साईड आहे आधार कार्डचा ते वेगवेगळा वापर करून काही बोगस वोटर ऍड करण्याचा प्रयत्न केले जात केला जात आहेत काही ठिकाणी कारण नसतानाही वोटर्सवर आक्षेप घेतला जात आहे वॉटर कमी करण्यासाठी जसं निर्देशनास आला की काही ठराविक लोकांनी हजारो संख्यामध्ये काही प्रूफ नसतानाही काही लोकांचे सेवन भरले आहे तिसरी गोष्ट जी हा निर्देशनास येते की काही ठिकाणी जे शासकीय यंत्रणा आहे बी एल ओ आहे खूप कमी ठिकाणी आहे पण काही ठिकाणी असंही निर्देशनास आलेला आहे की जे काही पात्र वोटर्स आहेत त्याचे नाव एकदम पटकन गतीने ॲड केले जातून बेरोजगारी हे काही गोष्टी गंभीर आहेत मी जिल्हाधिकारी म्हणून सर्वांना सांगू इच्छितो की अशा प्रकारची माझ्यासमोर कुठलीही गोष्टी निर्देशनास आली आणि ते साबित झाली तर त्याच्या अंतर्गत गुन्हा दाखल केला जाईल इलेक्शनच्या कायदा सांगतो रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल एकोणीसशे एक्कावन्न त्याची कलम एकतीस किंवा किंवा बत्तीस की आक्षेप कुणी घेऊ शकता पण आपल्या निर्देशना असा आला कि ते जे आक्षेप घेतलेला आहे ते विदाऊट एनी डॉक्युमेंटरी एव्हिडेन्स आणि ज्या संख्याने मात्र वोटर कमी करण्यासाठी केलेला आहे तर तशी परिस्थितीमध्ये त्या माणसावर कारवाई होते असाही काही निर्देश नसला की बोगस वोटर कर या करण्याचा प्रयत्न कोणी करत आहेत तरीही त्या परिस्थितीमध्ये त्या माणसावर गुन्हा दाखल होते आणि बी एल ओचं काम आहे हाऊस टू हाऊस करणे बी एल ओ तलाठी गोतवाल जे काही आमची शासकीय यंत्रणा आहे नवीन वोटर डेडिट करणे आणि जे काही मैत वोटर झालेले आहे अनफॉर्च्युनेटली किंवा ज्यांनी स्वतःने भरलेला आहे की आमच्या वोटर आम्हाला शिफ्ट करायचे किंवा एकदम अशी परिस्थितीचे की आपला असं क्लिअर कट असते की बरेच वर्ष झालेले म्हणजे पन्नास साठ वर्षापासून तो माणूस कुठे दुसरी ठिकाणी राहत तर तसे परिस्थितीमध्ये आपण वोट डिलीट करणार आहोत पण अशी कारवाई जर ब्युनोजद्वारे नाही झाली तर त्याच्यामध्येही योग्य कारवाई केली जाईल इलेक्शनचं जे काम आहे ते खूप गंभीर प्रक्रिया असते त्याच्यामध्ये दोन कार्डिनल प्रिन्सिपल्स असतात की कुठलाही माणूस जे पात्र आहे वोटांसाठी ते मागे नसला पाहिजे त्यातला त्याचा वोटर अधिकार मिळालाच पाहिजे याच्यामध्ये कोणीही जर हलगर्जीपणा केलं तर त्याच्यावर कारवाई होते दुसरा हा एक कार्डिनल प्रिन्सिपल आहे की जे कोणी पात्र आहे आणि जन ज्यांना जिथे वोट करायचे त्याचा अधिकार तिथून कमी नाही केला पाहिजे तर आम्ही आमची यंत्रणा आमचे प्रांत सर्वांना आज आदेश लेखीमध्येही काढून दिलेला आहे की गांभीर्याने सर्व गोष्टीचा चौकशी करावा सर्व डॉक्युमेंट पाहावा जर खऱ्या अर्थाने डिलीट करण्याची आवश्यकता आहे तर डिलीट करा पण असा निर्देशनास येत असेल की मात्र वोटर कमी करण्यासाठी मी असा प्रयत्न करत आहे तर त्याच्यावर योग्यची गुन्हा दाखल करण्याचीही कारवाई करा याच्यामध्ये एक वर्षापर्यंतचाही कारामास असतो हा खूप सिरियस गोष्टी आहे आणि याला खूप सिरियसली घेतला जाणार आहे तर म्हणून अशा प्रकारची कुठलीही कारवाई करूनही करू नये असे मी जिल्हाधिकारी म्हणून सर्वांना आवाहन करतो लोकसभाचे जे आपले इलेक्शन होते ते खूप चांगल्या पद्धतीने पार पडले होते त्याच्यामध्ये सर्व राजकीय यंत्रणा प्रशासकीय यंत्रणा जनते सर्वांनी सहभाग दिला होता आणि म्हणून आदर्श ठिकाणी आपण लोकसभाचे इलेक्शन जे आहे ते पार पाडले होते तर तशी ही अपेक्षा सर्वाचीही विधानसभाला घेऊन पण आहे नियम आहे कायदा आहे ते कायदा सर्वांना लागू असतो त्याच्यामध्ये भेदभाव कोणासाठी नसणार कारण हा लोकशाहीचा विषय आहे आणि लोकशाही प्रत्येक प्रत्येक गोष्टीची जी, जी आहे ते खूप काळजीपूर्वक काळजी घेतली जाणार आहे तर याच्यामध्ये कोणीही जर चूक केली तर त्याच्यावर योग्यची कारवाई होईल हे आम्ही जिल्हाधिकारी म्हणून नक्की सांगतो